चिंचपूर गावामध्ये डीपीचे स्ट्रक्चर वाकडे असल्यामुळे
नागोबा जायचं कामाने जात वायर बदलून.
किंवा कल्ल्यामुळे डीपी स्ट्रक्चरला चेन ब्लॉक लावून डीपी वर घेणे शक्य नाही. त्याच्यामुळे ते भोरे साहेबांनी एक जुगाड केलाय.
बोरे साहेब, बोरे साहेब.
चिंचाच्या झाडाला चेन ब्लॉक लावून पिकअप मधला डीपी आता खाली घ्यायचा इथे.
अर्बन मध्ये, ग्रामीण मध्ये, सेक्शन मध्ये फिट झाला माणूस.
हे भोरे साहेब अर्बनला काम करत होते अगोदर, पण आता असली नवीन नवीन शक्कल लढवतात. आता हे चिंचाच्या झाडाला चेन ब्लॉक लावलाय आणि हा डीपी आता खाली घ्यायचा आहे आणि नंतर जेसीबीच्या सहाय्याने परत स्ट्रक्चरवर न्यायचा आहे.
याच म्हणजे चला आता. नाही ना, ते सटकर सटकर ते काय लोड आकडा बसला तिकडे बसते का ते?
भोरे साहेब बरोबर ना? हे बोरे साहेब आहेत आतमध्ये.
करून टाईट. हा हा. कसा मला कसा ऍडजस्ट करतो मला हात घालू.
हात घालू नका फोटो.
हा, अहो घसरलो.
घसरतच आलो तुझ्या मागे मी.
अहो मी बी घसरलोच की. थोडा आता ए घे पुढे टमटम सटकल दे, टमटम पुढे घे.
गाडी पुढे.
संपली कॅपॅसिटी संपली ना.
संपली कॅपॅसिटी, संपली, झालं वरती.
पण ती झालं ना, निघलं ती बरं झालं.
हा, लय अवघड झालं असतं मग तर.
आता कॅपॅसिटी संपलं, पुन्हा काय करायचं होतं? मग सगळ्या डबल कुठं होता, सोपं नव्हतं.
बरं ताटमध्ये घ्यायचा.
मग नशीब जोरावर आहे आपलं. आणि हे चेन ब्लॉक.
ए, थांबा थांबा.
थांब थांब आहे.
अरे थांब की.
थांबा, दाव अडकलंय.
गावची यायचं परत गाडी बरोबर
परत डीपी गाडीत जायचा.
तुम्ही जाऊ तिकडं.
जाम झालेला का?
सोडू खाली.
इकडे राहील, जाऊ दे. पकड चालली का माझी गाडीतली?
चाललं.
आणि जाऊ, तुला जायचं आता. जा. लय वाढू झालं, तू थांबला आपला.
मोबाईल घेतला कुठं?
हा
मोबाईल
मोबाईल घेतला की ते डीपी उभा राहून कधी निघेल की आता?
हा?
निघेल डीपी उभा राहून कधी निघेल की?
आलो. वायर देता काय बदलून तेवढी?
लय लांब आहे का?
हं, बस बस.
पडायची नाही.